गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या.
गोव्याकडे विक्री करण्यासाठी दहा किलो गांजा घेऊन जाणाऱ्यास ठोकल्या बेड्या, साथीदाराकडून एक्क्याऐंशी किलो गांजा जप्त. साहित्यासहित तेवीस लाख नव्वद हजार किमतीचा मुद्देमाल जप्त. एलसीबीची उत्कृष्ट कामगिरी. गोवा येथे दहा किलो गांजा विक्री करण्यासाठी जात असलेल्या तरुणास एलसीबीने बेड्या ठोकल्या आहेत व त्याच्या सातारा येथील साथीदाराकडून एक्क्याऐंशी किलो गांजा असा एकूण एक्क्याण्णव किलो गांजा व इतर सर्व साहित्य मिळून तेवीस लाख नव्वद हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा यांना यश आले आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी दोन्ही पथकांसह हायवे रोडवर उचगाव ब्रिजजवळ जाऊन सापळा लावला होता. फैयाज अली मोकाशी, वय वर्ष सदतीस, राहणार शिवाजी चौक, मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा याला सुमारे दहा किलो गांजा सदृश अंमली पदार्थ व देवमोपेड गाडीसह पकडले. त्याचा दोन पचास सक्षम कायदेशीर प्रक्रिया करून त्याच्या कब्जातून बेकायदेशीर विक्रीकरिता आणलेला गांजा व अंमली पदार्थाचा ताब्यात घेतली. त्यानंतर त्याच्या कब्जातून मिळालेला गांजा हा कोठून आणला व कोठे घेऊन जाणार असल्याची विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. म्हणून त्यास अधिक विश्वासात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने कब्जात असलेला गांजा हा अंमली पदार्थ त्याने त्याच्या ओळखीच्या सोहेल मोमीन, राहणार उमरज, जिल्हा सातारा याच्याकडून आणला आहे. सॅम, राहणार पणजी, गोवा यास विक्री करण्याकरिता जात असल्याचे सांगितले. फैयाज मोकाशी याच्याकडे मिळालेल्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन उचगाव ब्रिज येथून उमरज, जिल्हा सातारा येथे जाऊन सोहेल सलीम मोमीन, वय वर्ष छत्तीस, मोमीन मोहल्ला, राहणार उमरज याला ताब्यात घेतले. त्यानंतर फैयाज मोकाशी याला विक्री करण्यात दिलेली गांजा कुठून आणला याबाबत सोहेल सलीम मोमीन याला विश्वासात घेऊन त्याच्यावर विचारपूस केली असता त्याने समीर शेख, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव याच्याकडून आणला असल्याचे सांगितले. त्यानंतर समीर शेख याच्याबाबत अधिक माहिती व विचारपूस करून सोहेल सलीम मोमीन याच्या मदतीने समीर उर्फ तौसिफ रमजान शेख, वय वर्ष एकवीस, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली असता व त्याने गुन्हा केल्याची कबुली केली. तसेच गांजा अधिक विचारपूस केली असता त्याने गांजाचा साठा त्याच्या राहत्या घरामध्ये केले जे केले आहे असे सांगितले. त्याच्या राहत्या घरातून सुमारे एक्क्याऐंशी किलो गांजा हा अंमली पदार्थ कायदेशीर प्रक्रिया करून ताब्यात घेतला आहे.
अरुण भैया झाल्या मोकाशी शिवायचा मलकापूर याच्या विरुद्ध यापूर्वी दोन गुन्हे दाखल झाले असल्याचे अभिलेखावरून दिसून आले आहे. आरोपी फैयाज अली मोकाशी याला गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी जात असताना त्याचा उचगाव तालुका करवीर येथे हायवे रोडवरील पकडून त्याच्या कब्जेतून प्रथम दहा किलो गांजा पकडून त्याच्याकडे अधिक तपास करून त्यास विक्रीस करण्यासाठी गांजा दिलेला सोयल सलीम मोमीन यास पकडून त्याच्या माहितीनुसार समीर उर्फ तौसिक रमजान शेख याला पकडून त्याच्या राहत्या घरातून आणखी एक्क्याऐंशी किलो गांजा अंमली पदार्थ मिळून मिळून आला आहे. त्याचे आरोपीकडून एक्क्याण्णव किलो गांजा घेऊन मोपेड एक व तीन मोबाईल हँडसेट असा एकूण तेवीस लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एल सी बीनी अशी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. या तरुणांविरुद्ध गांधीनगर पोलीस ठाणे येथे N D C P S कायदेअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींकडे मिळालेला गांजा हा त्याने कोठून आणला आहे व ते कोठे घेऊन जाणार याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे हे पुढील तपास करीत आहेत. ही कामगिरी श्री महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक श्री जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार वैभव पाटील, प्रवीण पाटील, गजानन गुरव, विशाल खराडे, संतोष बर्गे, योगेश गोसावी, महेंद्र कोरवी, प्रदीप पाटील, अशोक पवार, परशुराम गुजर गुजरे, संजय पडवळ, कृष्णा पिंगळे, शिवानंद मठपती, नामदेव यादव, अनिल जाधव, यशवंत कुंभार व हंबीरराव अतिग्रे यांनी केले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.